मालकी हक्क नसताना जागा खाली करण्याच्या दबावतंत्राचा वापर करून दहशत पसरवल्याबद्दल व त्या जागेवर बेकायदेशीर बोर्ड लावून ही जागा माझ्या मालकीची आहे असे सांगून दडपशाही करत आहे भाग नंबर भूमापन ऑब्लिक एफ सी सोलापूर या ठिकाणी सर्वसाधारण नागरिक लोंग कामगार विडी कामगार गवंडी कामगार व इतर सर्व मजूर वर्ग जवळपास तीस ते चाळीस वर्षांपासून राहत आहे तरी सर्व नागरिकांच्या राहते घर कर घर टॅक्स आणि लाईट बिल स्वतःच्या नावाने आहे दरवर्षीप्रमाणे घरपट्टी टॅक्स लाईट बिल प्रत्येक महिन्याप्रमाणे नगर भाग चार या भागात प्रत्येक नागरिकांनी जवळपास तीस ते चाळीस वर्षांपासून स्वतः भरलेले टॅक्स भंगी पट्टी पाणीपट्टी लाईट बिल भरत असून देखील आमच्यावर दडपशाही करत असल्याचे नीलम नगर संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी आणि पोलिस आयुक्त यांना निवेदन देण्यात आले यावेळी रवी शिंदे यांनी अधिक माहिती दिली आता जय महाराष्ट्र आज निलमनगर संघर्ष समितीच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका आयुक्त सोलापूर शहराचे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आत्ताच निवेदन दिलं निलमनगर भाग चारमधील पाचशे घरांवर परत एकदा माफिया लोकांचा गदारोहणचा सुरुवात झाली आहे कारण या माफिया लोकांचं एकच काम झालं आहे सोलापूर शहरामध्ये गोरगरीब कामगार वसाहत कुठं आहे पाहून त्या ठिकाणी जबरदस्तीने ही जागा माझ्या मालकीची आहे म्हणून या झोपडपट्टीमध्ये या कामगार वर्गामध्ये जिथं जिथं राहतात तिथं तिथली परिस्थिती बघतात आणि असे गावगुंड काय करतात आपल्या नावाचं फलक लावतात की अमुक जागा ही आमच्या मालकीची आहे ताबडतोब तुम्ही रिकामी करा अन्यथा आमच्याशी बैठकीला बसून एक एक धारकाने आम्हाला चार चार लाख रुपये द्यावं अशी मागणी करण्यासाठी अनेक वेळा अनेक नागरिकांना फोन करून बैठकीस बोलवण्याचा हा षडयंत्र या गावगुंडांचं चालू आहे तर आत्ता महानगरपालिका पा आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे आयुक्तांना आमची विनंती आहे चाळीस वर्ष झालं तिथला वर्ग पाणीपट्टी भंगीपट्टी टॅक्स कर ते चाळीस वर्षापासून लाईट बिलसह भरतात एवढं सगळं भरत असताना कुणी बी आयले घरे येतो ही माझ्या मालकीची जागा आहे म्हटल्यानंतर हा आयुक्त कारवाई का करत नाही आता त्याच पद्धतीचं निवेदन आम्ही अधिकाऱ्याला दिलेलं आहे आता त्याच पद्धतीनं आम्ही आयुक्त साहेबांना पोलीस कमिशनर साहेबांना आम्ही निवेदन देणार आहे जर तुम्ही आठ दिवसात अशा भडवेगिरी करणाऱ्या गाव गुंडांना जर आपण आळा घातला नाही तर आठ दिवसामध्ये एका दिवसाआड एक प्रथमतः आम्ही सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त यांच्या कार्यालयावर हलगी आणि गाढव मोर्चा काढण्यात येईल त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात येईल याची प्रशासनाने नोंद घ्या कारण आज ताग्यात पाचशे ते सहाशे घरं आज रस्त्यावर येण्याच्या मार्गावर आहेत कारण त्यांना रोज काम केल्याशिवाय त्यांचं पोट आणि त्यांचा घरचं उदारनिर्वाह भागत नाही असे लोकांनी या गावगुंडांशी दोन हात करण्याची त्यांची ताकद नाही त्यांनी काम केलं तर त्यांचं घर भागतं हे लोक घाबरून आता दहशतीच्या आहेत आणि रात्री काय करतात असे गुंड घरात घुसणे लाईट बंद करणे किंवा धमकवणे दहशत निर्माण करण्याचं काम या गुंडांचं आहे या गावगुंडांना सन्माननीय जिल्हाधिकारी महानगरपालिका आयुक्त आणि सोलापूर शहराचे कमिशनरांना आम्ही या रफिकनगरच्या वाशीकडून आणि या नगरच्या संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही हात जोडून कळकळीची विनंती करतोय या गावगुंडांना तात्काळ त्यांना धारस धरून त्यांना आळा घालावा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करून ते बोर्ड चोवीस तासाच्या आत ते बोर्ड काढून टाकावं अशी विनंती करतोय आणि या गोरगरीब जनतेला आपण न्याय मिळवून द्यायचा याची अपेक्षा करतो अन्यथा इथल्या कामगार वर्गाला जर घर नाही तर रस्त्यावर संसार करून खाण्याचं त्यांची अवकाळ नाही आणि जर रस्त्यावर करून खायचं म्हणलं तर आपल्याला आत्महत्या के केल्याशिवाय पर्याय नाही काही लोकांची तर असं मत आहे तिथल्या नागरिकांचा जर आमची जागा गेली तर आम्हाला आत्मधन केल्याशिवाय पर्याय नाही मग त्याला सर्वस्व जबाबदार सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त असतील सोलापूरचे जिल्हाधिकारी असतील सोलापूरचे सिटी कमिशनर असतील आम्ही गृहमंत्र्यालाही निवेदन दिले ग्राम विकास मंत्री एकनाथ भाई शिंदेनं सुद्धा निवेदन टॅक्सद्वारे पाठवलेलं आहे आमची कळकळीची विनंती आहे तिने आय एस अधिकाऱ्यांना या गरीब लोकांना न्याय मिळवून द्यावं आणि या गावगुंडांना आळा घालून त्यांना जलबंद क करावं एवढीच आमची कळकळीची विनंती आहे